नमस्कार. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्र बारामती अंतर्गत कृषिक 2025 हे प्रात्यक्षिकयुक्त प्रदर्शन दिनांक 16 ते 20 जानेवारी दरम्यान KVK baramati येथील प्रात्यक्षिक प्रक्षेत्रावर आयोजित केलेलं आहे. प्रदर्शनाचं हे 10वं वर्ष आहे. शेतकऱ्यांना जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान त्यांच्या शेतीच्या व्यासपीठावर त्यांच्या शेतीसाठी उपयुक्त व्हावं त्या अनुषंगाने जे काही विविध तंत्रज्ञान आहे हे आपण कृषिक मार्फत दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. ह्या वर्षीचं हे 10वं वर्ष आहे. त्या अनुषंगाने आपण चालू वर्षी कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानावर आधारित हे प्रदर्शन आपण घेत आहोत. यात मुख्यतः कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर जो आहे तो भाजीपाला पिकामध्ये, फळ पिकामध्ये, फुलशेतीमध्ये आणि मुख्यतः ऊस या पिकामध्ये आपण शेतकऱ्यांना दाखवत आहोत. दरवर्षीचं प्रमाणे ह्या वर्षीचं जे AI तंत्रज्ञान आहे हे या ठिकाणचं या वर्षीचं मुख्य आकर्षण असणार आहे. यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर चालू वर्षी कृषिकमध्ये आपल्याला एकूण 70 प्रकारची फुलपिके आणि त्याचे विविध वाण हे आपल्याला पाहता येणार आहेत. भाजीपाला पिकाचे सुधारित संकरित वाण, त्याचं विविध स्टेजिंग तंत्रज्ञान, त्याची लागवड पद्धती, त्याचं उत्पादन आणि प्रोडक्शन तंत्रज्ञान आपण ह्यामध्ये दाखवत आहोत. शेतकऱ्यांना नवीन प्रकारची फळपिकं, त्याची माहिती, त्याचं व्यवस्थापन तंत्रज्ञान, त्याचं उत्पादन तंत्रज्ञान आत्मसात करता यावं, जाणून घेता यावं, त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी विविध प्रकारची परदेशी व नवीन प्रकारची फळपिकं शेतकऱ्यांना प्रत्यक्ष स्वरूपात दाखवत आहोत. त्यामध्ये मुख्यतः ॲव्होकॅडो असेल, पॅशन फ्रूट असेल, लिची असेल, पियर असेल, प्लम असेल, पीच असेल, सफरचंद असेल, वॉटर ॲपल म्हणजे जामफळ असेल, लक्ष्मण फळ असेल, व्हाईट सपोर्ट असेल, अशी आणि विविध प्रकारची एकूण 22 प्रकारची फळपिकं जी नवीन स्वरूपात आपण शेतकऱ्यांना व्यासपीठामार्फत दाखवतोय. इव्हन जे काही रेग्युलर प्रकारची फळपिकं जी शेतकरी लागवड करतात त्यामध्ये जांभूळ असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, केळी असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, इव्हन शेवगा आणि आंबा असेल, या पिकांचं सुधारित उत्पादन तंत्रज्ञान आणि त्याचं व्यवस्थापन याचं प्रत्यक्ष स्वरूपात आपण लोकांना या ठिकाणी प्रत्यक्ष डेमॉन्स्ट्रेशन दाखवत आहोत. नवीन प्रकारची फळपिकं लोकांना कळावीत, नवीन प्रकारची फळपिकं लोकांना कळावीत या अनुषंगाने आपण यावर्षी शेतकऱ्यांना एक सुधारित तंत्रज्ञान आपण दाखवतोय. इव्हन शेतकऱ्यांना नवीन पिकाची माहिती हवी, ते नवीन पिकं आत्मसात करता यावं त्या अनुषंगाने झुकिनीसारखं पीक असेल, चिया असेल, तुर्की बाजार असेल, इव्हन काळा कांदा, काळ्या रंगाचा कांदा हे आपण शेतकऱ्यांना नवीन प्रकारची फळपिकं, नवीन प्रकारची पिकं त्यांना आपण ओळख करून देत आहोत. ह्या तंत्रज्ञानाबरोबर आपला चालू वर्षाचा जो मुख्य आकर्षण असलेला जो प्रोजेक्ट आहे त्यामध्ये ऊसामधील कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान अर्थात AI तंत्रज्ञान हे आपण शेतकऱ्यांना प्रत्यक्ष स्वरूपात दाखवत आहोत. याचं काम आपण ऑलरेडी शेतकऱ्यांबरोबर 1000 शेतकऱ्यांबरोबर चालू केलेलं आहे. पण त्या व्यतिरिक्तच आपल्याला शेतकऱ्यांना एक साधारण 10 महिन्याचा ऊस, 40 कांड्यावरचा 10 महिन्याचा ऊस आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी दाखवत आहोत. यामध्ये जे काही कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान आहे, जे आपण AI technology म्हणतो, त्यामध्ये सॅटेलाइट मॅपिंग असेल, सॅटेलाइट इमेजिंग असेल, ड्रोन स्प्रे असतील, सॉइल मॅपिंग असेल, हे पूर्ण तंत्रज्ञान शेतकऱ्यांना प्रत्यक्ष स्वरूपात आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानाबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी एक्झिबिशनला जरूर भेट द्यावी. शेतकऱ्यांना भाजीपाला पिकं माहितीच, पण त्याबरोबर परदेशी भाजीपाला पिकं आहेत, त्यामध्ये लेटूस असेल, त्यामध्ये लेटूसचे विविध रंगाचे 7 वाण, त्यामध्ये ब्रोकोली असेल, स्टेम ब्रोकोली असेल, रंगीत कोबी असेल, चायनीज कोबी असेल, रंगीत कलरचे फ्लॉवर्स असतील, ह्याचं पूर्ण प्रत्यक्ष स्वरूपात त्याचं उत्पादन तंत्रज्ञान, त्याचं मार्केटिंग टेक्नॉलॉजी आपण शेतकऱ्यांना या व्यासपीठामार्फत दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. ओपनची फुलपिकं लोकांना माहिती आहे, त्यामध्ये झेंडू आहेत, गुलछडी आहे, स्पायडर लिली आहे, ग्लॅडिओलस आहेत, लोक घेत आहेत. पण पॉलिहाऊसकरिता शेवंतीचे 30 रंगाचे विविध वाण आणि त्याचं कट फ्लॉवर सेगमेंट टेक्नॉलॉजी आपण शेतकऱ्यांना या व्यासपीठामार्फत दाखवतोय. त्याच्यासोबतच पॉलिहाऊससाठी जे काही सुधारित पिकं आहेत त्यामध्ये ऑर्किड असेल, त्यामध्ये व्हाईट कलरचा आणि पिंक कलरचा असेल, जेरबेरा असेल, लिमोनियम आणि जिप्सोफिला हे सुद्धा लोकांना आपण पॉलिहाऊस तंत्रज्ञान दाखवत आहोत. दरवर्षीप्रमाणे शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचं नॅशनल लेवलचं, इंटरनॅशनल लेवलचं तंत्रज्ञान त्यांना एकाच व्यासपीठामार्फत, KVK मार्फत किंवा कृषी मार्फत उपलब्ध हो. त्या अनुषंगाने एकूण 40 प्रकारचे विविध कंपन्यांचे प्रात्यक्षिक प्लॉट आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यामध्ये देशातील, परदेशातील जे काही विविध तंत्रज्ञान आहेत, विविध वाण आहेत, ते आपण लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. मागच्या वर्षी आपण मुख्य आकर्षण ठरलेलं त्यामध्ये पांढरा झेंडू, त्याचं प्रत्यक्ष स्वरूपातली लागवड, टोमॅटोमध्ये देशी टोमॅटो, ज्यामध्ये राऊंड टोमॅटो असेल, ओव्हल टोमॅटो असेल, त्या टोमॅटो प्लांटेशन, झेंडूचे विविध वाण, साधारण 30 प्रकारचे वाण आपण झेंडूच्या या ठिकाणी लोकांना प्रत्यक्ष स्वरूपात दाखवतोय. त्या व्यतिरिक्त कारले असेल, काकडी असेल, दुधी भोपळा असेल, दोडका असेल, गिलका असेल, पडवळ असेल, ह्या वेलवर्गीय भाजीपाल्याचं स्टेजिंग तंत्रज्ञान. कलिंगड जरी म्हटलं तरी आपल्याला 5 किलोचं कलिंगड माहिती आहे, पण सीडलेस कलिंगड किंवा वेगळ्या रंगाचं कलिंगड ते आपण लोकांना दाखवतोय. त्यामध्ये मुख्यतः जरी म्हणायला गेलं, आतून ऑरेंज कलरचं कलिंगड, आतून पिवळ्या रंगाचं कलिंगड, आतून केसरी रंगाचं कलिंगड, सालीवरती स्टार असलेलं कलिंगड, असे कलिंगडाचे वेगवेगळे वाण आणि त्याचं उत्पादन तंत्रज्ञान आपण लोकांना व्यासपीठामार्फत देतोय. चारा पिकामध्ये लोकांचा कल वाढलेला आहे. दिवसेंदिवस लोक जनावरांसाठी प्रोटीनयुक्त चारा, प्रथिनयुक्त चाऱ्याचा प्रेफरन्स देत आहेत. मग त्या अनुषंगाने एकूण 12 व्हरायटी चाऱ्याचे आपण लोकांना दाखवतोय. त्यामध्ये मल्टीकट चारा असेल, 14 फूट उंच वाढणारा चारा असेल, अशा प्रकारचं एक दोल आणि दुधोल वर्गीयचा चारा त्याचं प्रत्यक्ष आपण लोकांना दाखवतोय. भाजीपाला पिकातील आंतरपीक तंत्रज्ञान, मग त्यामध्ये जरी आपण म्हणायला गेलं तर ऊसामधील आंतरपीक तंत्रज्ञान असेल, त्यामध्ये एकूण 12 प्रकारची पिकं.